बीड जिल्ह्यात मराठा समाज बांधव उतरले रस्त्यावर, ठिकठिकाणी रास्ता रोको. सोलापूर धुळे महामार्ग ठप्प. मराठा आरक्षण प्रश्नावर मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनानुसार मराठा समाज बांधव रस्त्यावर उतरले आहेत. बीड जिल्ह्यात ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात येत असून सोलापूर धुळे महामार्गावर हा ठप्प झाला आहे. मराठा समाजाला जी मुंबईमध्ये अधिसूचना दिली होती त्यानुसार अंमलबजावणी करावी अशी देखील मागणी मराठा समाज बांधवांनी केली असून रण रण रणत्या उन्हात मराठा समाज बांधव आरक्षण प्रश्नावरील आपला संताप व्यक्त करत.
मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, सगळ्या सोयऱ्या अधिसूचनेची अंमलबजावणी, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी.
एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना आरक्षण, मराठ्यांना आरक्षण. जय जिजाऊ, जय जिजाऊ.